मित्र हो सहचारिणी असता सोबत तोपर्यंत तो, तो राजा असतो सात सुट्ट तिची तो आयुष्यातून वजा होतो जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा कारण हा जन्म पुन्हा मिळत नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही कधी कधी एखादा आजार हा औषधाने बरा होत नाही तर, तर एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो म्हणून शब्दाला धार नाही तर आधार हवा मित्र हो कायम टिकणारी गोष्ट एकच ती म्हणजे मानुसकी नम्रता आणि चारित्र्य म्हणून पैशापेक्षा जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा हीच खरी आपली संपत्ती आहे ज्याला दुःखाची जाणीव असते ना त्याला सुखाची किंमतही असते म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा सुंदर चेहरा माथारा होतो भलाडे हो। शरीर एक दिवस गळून पडत पद सुद्धा एक दिवस निघून जात परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो का आणि तोही आपल्या माणसासाठी आपल्या व्यथा तिथेच मांडा जिथे समाधान मिळेल आपला माथा तिथेच टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत स्वप्न अशी बघा की पंखांना बळ येईल मैत्री अशी करा की जग आपलं होईल अपयश अपयश पण असं स्वीकारा की विजेता सुद्धा भारावून जाईल आणि मित्र माणूस असं बना की माणूस की सुद्धा नतमस्तक होईल कधीही कुणाला द्यायचाच असेल तर तुमचा वेळ द्या कारण इतर वस्तू रागात परत केल्या जातात बरगा पण दिलेला चांगला वेळ हा कायमच्या अशा आठवणी देऊन जातो त्या फेकल्याही जात नाहीत आणि वायाही जात नाहीत पण त्या काळात दिलेली सोबत ही मोठ अजून माणूस पिशिरला घ्या एक माणूस वीस पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही पण पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते हो पण थकलेल्या मनाला मात्र कुठे झोप लागत नाही म्हणूनच शरीर थकलं तरी चालेल परंतु मनाला कधी थकू देऊ नका कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येत ते आपल्या कर्माने साठवलेलं पुण्य माणूस मातीचा आहे की जातीचा हे महत्वाचं नाहीये माणूस माणूस मातीचा आहे की जातीचा आहे हे, हे महत्वाचं नाहीये अंधारात प्रकाश किती देतो हे महत्वाचं आहे त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत हे महत्वाचं नाही तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्वाचं आहे दुसऱ्याच भलं करायला कोणत्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते फक्त मनात चांगली भावना लागते आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल ना तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या मित्र हो आयुष्यात जर काही सोडून द्यायचं असेल तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या कारण अपेक्षा भंगामुळे आलेलं नैराश्य फार फार कठीण असत सदरचा हा लेख आपुलकीच्या आणि जीवाभावाच्या माणसांसाठी समर्पित आहे अभिवाचन